आपन आवाज मिशन हॉस्पिटल नर्सिंग कॉलेजमध्ये गेले चार पाच दिवस लाईट नसल्याने विद्यार्थी अंधारात शिवसेनेचे तालुका संघटक किरण कांबळे आक्रमक लाईट न आल्यास आंदोलनाचा इशारा मिरजेतील मिशन हॉस्पिटल येथे नर्सिंग कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी दोन ते अडीच लाख रुपये भरून ऍडमिशन घेतले असून त्यांची या ठिकाणी गैरसोय होत असल्याचे दिसून येत आहे या मिशन हॉस्पिटल येथील नर्सिंग कॉलेज येथे महाविद्यालयाने हॉस्पिटल असून नर्सिंगचे चारशे विद्यार्थी फिजिओथेरपीचे दोनशे विद्यार्थी असे जवळपास अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत या विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी लाखो रुपये फी भरून ऍडमिशन घेतले असून त्यांना येथे गेल्या चार ते पाच दिवसांमध्ये कॉलेजनी वेळेवर वीज बिल न भरल्याने वीज खंडित करण्यात आली असून चार पाच दिवस झाले विद्यार्थी हे मेनबत्तीच्या दिव्याखाली आपले जीवन चालवत असून कॉलेजमुळे हे विद्यार्थी अंधारात आहेत लाईट कनेक्शन बंद असल्याने नर्सिंग व फिजिओथेरपीच्या मुलामुलींना धोका निर्माण झाला असून त्यामध्ये विद्यार्थी बरोबर काही बरे वाईट झाल्यास त्याला पूर्ण हॉस्पिटल प्रशासन जबाबदार राहणार आहे याची दखल घेऊन आज शिवसेनेचे तालुका संघटक किरण कांबळे यांनी नर्सिंग कॉलेजचे अधिकारी यांची भेट घेतली आणि निवेदन दिले त्यावेळी अधिकाऱ्यांनी आज संध्याकाळपर्यंत लाईट येईल असे आश्वासन किरण कांबळे यांना दिले आहे जर आज लाईट आली नाही तर किरण कांबळे यांनी शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी दिला आहे आवाज ट्वेंटी साठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री ग्रामीण आज गेले मिशन हॉस्पिटल आहे ते मिशन हॉस्पिटल आज भरपूर महाराष्ट्रात आहे आज अनेक जाग्यातून राज्यातून विविध भागातून मुली मुलं आज यात नर्सिंग कॉलेज व फिजिओथेरपीचे ॲडमिशन घेतले जातात लाखो रुपयाचं फी ह्या प्रशासनानं शाळेनं आकारले जातात पण या फी आकारून गेले चार पाच दिवस झाले लाईट नाही आहे आज जनरेटर चालू आहे आज विद्यार्थ्यांना घरात अंधारात बसावं लागतं आणि विद्यार्थ्यांचं अभ्यासाचा कोळंबा झालेला आहे आणि ह्या लाखो रुपयाचा फी जातेक होतं तर हा प्रशासन फीचं लाईटचं व्यवस्था करू शकत नाही हे असा दुर्दैवी भाग आहे आज आम्ही शिवसेनेच्या शिष्टमंडळातर्फे त्यांनी आज निवेदन दिलेलं दे आहे आज कसल्याही प्रसा संध्यापर्यंत लाईट होईल असं संबंधित अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे तसं आम्ही शिवसेनेतर्फे नेटर दिलेलं आहे आज संध्यापर्यंत चालू जर नाही झालं तर आम्ही शिवसेनेच्या वतीने इथं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि कुठल्याही या हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांना गैरचहाज सोडण्यात न येणार आहे त्यामुळं मी आज यांना शिवसेनेच्या वतीने इशारा देण्यात येते जय जय अशा स्पष्ट बेघल बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा